नमस्कार, मी सोनाली नेस्ट क्वीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मूग डाळीचा dosa कसा करायचा ते. नॉर्मल डोशापेक्षा मूग डाळीचा dosa लवकर होतो. इथे एक वाटी मूग घ्यायचा आहे व दोन चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ टाकल्याने dosa कुरकुरीत होतो. आता यामध्ये पाणी घालून दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून काढायचं व पाच ते सहा तास भिजायला घालायचं आहे. पाच ते सहा तासानंतर तुम्ही पाहू शकता मूग चांगले भिजलेले आहे, टम्म फुगून वर आलेले आहेत. आता हे मूग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग सगळे टाकून घ्यायचे आहेत. यामधले पाणीसुद्धा आपण यामध्ये यूज करणार आहोत. आता यामध्ये दोन मिरच्या घालायच्या, दोन अद्रकचे बारीक तुकडे घालायचे, जिरे घालायचे एक चमचा व कोथिंबीर घालायची थोडीशी व मूग चांगले बारीक करून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता मुगाचं बॅटर चांगलं आपण करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं व मिक्स करून घ्यायचं. बॅटर चांगलं मिक्स झालेलं आहे. तर dosa बनवायला घ्यायचा. तर यामध्ये मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं टिश्यू पेपरने पुसून काढायचं आहे. dosa असा मस्तपैकी पळीने गोल करून घ्यायचा. आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं. dosa आपला झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पातळ कुरकुरीत dosa आपला तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.